शिंदखेडा तालुक्यातील 2 अटल दुचाकी चोरट्यांना शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाने केले जेरबंद. 2,60,000 रुपये किमतीच्या 4 दुचाकी केल्या हस्तगत. शिरपूर शहरातील पाचकंदील परिसरातून दुचाकी चोरीस गेल्याप्रकरणी दाखल गुन्हा शहर पोलिसांच्या डीबी पथकाने उघडकीस आणला असून 2 अट्टल संशयितांना जेरबंद करीत त्यांच्या ताब्यातून विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या 2,60,000 रुपये किमतीच्या 4 दुचाकी हस्तगत केल्याची माहिती शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये 18 मार्च रोजी दिली आहे. संशयित तुषार शालिग्राम कोळी व 29 राहणार म्हळसर आणि विपुल नगराज पाटील व 19 राहणार वर्षी तालुका शिंदखेडा यांना जेरबंद करून अटक करण्यात आली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून 16 मार्च 2025 रोजी डीबी पथकाने पेट्रोलिंग दरम्यान संशयितांना विना क्रमांकाच्या दुचाकीवरून शहरातील रामसिंग नगर परिसरात फिरताना ताब्यात घेतले. दरम्यान सदर दुचाकीचे इंजिन व चेचिस नंबरवरून तपासणी केली असता 20 सप्टेंबर 2024 रोजी शहर पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीच्या अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद असल्याचे निष्पन्न झाल्याने संशयितांना अटक करण्यात आली. दरम्यान त्यांची अधिक चौकशी केली असता संशयितांनी एकूण 2,60,000 रुपये किमतीच्या विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या 4 दुचाकी काढून दिल्याने त्या डीबी पथकाने ताब्यात घेतल्या. संशयित तुषार शालिग्राम कोळी सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर नंदुरबार उपनगर व नरडाणा पोलीस ठाण्यात एकूण 6 चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वात police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Bhatu Salunke, Yogesh Dabale, Govind Koli, Prashant Pawar, Sachin Wagh, Arif Tadvi, Manoj Mahajan, Manoj Dabade तसेच होमगार्ड मिथुन पवार आणि राम भिल यांच्या पथकाने केली आहे.